आभाळालाही गवसणी घालता येते जर माणसाकडे इच्छाशक्ती असेल तर. हो, इच्छाशक्ती हे माणसाचं मुख्य भांडवल आहे. प्रबळ इच्छाशक्ती असेल ना तर काहीही करता येतं. आकाशही ठेंगणं पडेल जर तुमच्याकडं प्रबळ इच्छाशक्ती असेल. तीव्र इच्छाशक्तीच्या जोरावर तुम्ही आभाळालाही गवसणी घालू शकता. हो, अगदी सत्य आहे. आजपर्यंतची यशस्वी माणसं जर पाहिली ना तर त्या यशस्वी माणसामध्ये इच्छाशक्ती हाच एक साम्य गुण होता. म्हणजे त्या यशस्वी माणसाचं निरीक्षण केल्याच्या नंतर तुम्ही जर जगातले यशस्वी माणसं ऑब्झर्व केले तर त्यांच्यामध्ये एक समान गुण दिसेल आणि तो म्हणजे इच्छाशक्ती. प्रचंड इच्छाशक्ती, प्रबळ इच्छाशक्ती माणसाला कुठल्याही क्षेत्रात अगदी उंचावर घेऊन जाते. आणि इच्छाशक्ती जर नसेल तर बाकी किती भांडवल आहे, कोणतं भांडवल आहे हे फार महत्त्वाचं नाही. मग कदाचित तुमच्याकडं पैशाचं भांडवल कमी आहे तरी चालेल, माणसाचं भांडवल कमी आहे तरी चालेल, तुमचे पैसे, तुमची माणसं, तुमची जात, तुमचा रंग, तुमचं बॅकग्राऊंड, तुमच्या पाठीमागचे दिवस हे काही महत्त्वाचं नाही. फक्त सध्या तुमच्या मनात किती प्रबळ इच्छाशक्ती आहे, तुम्ही मनानं किती स्ट्रॉंग आहात, मनामध्ये खरंच एखादी गोष्ट मिळवण्याची तीव्र इच्छाशक्ती आहे का आणि ती प्रचंड इच्छाशक्ती आहे का, हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे जर इच्छाशक्ती हे भांडवल तुमच्याकडं असेल आणि इच्छाशक्ती जर प्रबळ असेल तर या जगात कुठलीच गोष्ट अशक्य नाही. पण ती मनात तेवढी तीव्रता असली पाहिजे. म्हणजे इच्छाशक्तीच्या जोरावर या जगात काहीच मिळत, काहीही असो मिळत नाही असं नाही. म्हणजे जर जिवंत राहायची इच्छा असेल तर त्याला कुठला डॉक्टर मारू शकत नाही. म्हणजे असे अनेक उदाहरणं पाहिली आपण की कोरोनाच्या काळामध्ये इच्छाशक्ती ज्याची प्रबळ आहे, जगण्याची इच्छा ज्याची तीव्र आहे, ती माणसं जगली. एखादा दुर्मिळ आजारही जरी असला ना आणि तुमची जगण्याची जर तीव्र इच्छाशक्ती असेल ना तरी तो आजार तुमचं काहीही करू शकत नाही. तुमच्यावर कितीही वाईट प्रसंग आला आणि तुम्हाला त्या प्रसंगामधून बाहेर पडून तुम्हाला तुमच्या विशिष्ट ध्येयापर्यंत जाण्यासाठी जर तुमची तीव्र इच्छा असेल तर त्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. मी हे का बोलतो, माझ्याकडे भाषणकला प्रशिक्षणासाठी येणारा जो वर्ग आहे त्यांच्यासाठी खास माझं सांगणं असतं की तुमच्या मनात जर भाषण शिकण्याची इच्छा असेल ना तुमच्या मनात जर स्टेजवर बोलायचंच आहे अशी तीव्र इच्छाशक्ती असेल ना तर तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. मग माझा अभ्यासच नाही, मी कधी बोललोच नाही, माझे हात थरथर कापतात, माझे पायच लटलट कापतात, मला मुद्देच काढता येत नाही, मला सुरुवात माहीत नाही, शेवट माहीत नाही, या सगळ्या गोष्टी काही कामाच्या नाहीत. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा कुठलाच विपरीत परिणाम तुमच्या भाषणावर होणार नाही. तुमच्या मनात फक्त प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे की माझं भाषण मला चांगलं करायचं आहे आणि मला स्टेजवर बोलायचं आहे, मला व्यक्त व्हायचं आहे, मला माझं भाषण करायचंच आहे. ही तीव्र इच्छाशक्ती एखाद्याला चांगला वक्ता बनवू शकते, एखाद्याचं भारदस्त भाषण ती इच्छाशक्तीमुळे चांगलं होऊ शकतं. आणि म्हणून मला खास करून सांगायचं आहे की तुमची इच्छाशक्ती, बरं भाषण सोडा, काही असो, पैसा मिळवायचा आहे, पैसा मिळवायचा आहे, पैसा मिळवायचा आहे, ही तीव्र इच्छाशक्ती तुम्हाला पैसा देऊन जाते. आणि म्हणून इच्छाशक्ती प्रबळ ठेवा. आणि इच्छाशक्ती ज्याची प्रबळ आहे त्याला मार्ग आपोआप सापडतात, आपोआप मार्ग मिळतात. बरेचसे लोक आहेत गोंधळलेले आहेत, मार्गच सापडत नाही, पण प्रबळ इच्छाशक्ती असेल ना, मार्ग तुम्ही सापडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून इच्छाशक्ती हे यशस्वीतेचं मुख्य भांडवल आहे. यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्याकडं तीव्र प्रबळ इच्छाशक्ती असली पाहिजे आणि प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर तुम्ही तुमच्या क्षेत्रात यशस्वी होऊ शकता. मित्रांनो, भाषण करायचे, स्टेजवर बोलायचे, फक्त इच्छाशक्ती दांडगी ठेवा, तुम्ही चांगले बोलल्याशिवाय राहणार नाही. आमचं प्रत्येक महिन्याला तीन दिवसाचं निवासी भाषणकला प्रशिक्षण कार्यशाळेचं जे वर्कशॉप आहे ते वर्कशॉप जॉईन करण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. इच्छाशक्ती प्रबळ कशी करावी, मेडिटेशन कसं करावं, सेल्फ मोटिवेट कसं झालं पाहिजे, कसं स्वतःनं स्वतःला मोटिवेट कसं केलं पाहिजे, यावर अनेक मार्गदर्शन या कार्यशाळेमध्ये शिकवलं जातं. अनेक लोकांचा या कार्यशाळेमुळे टर्निंग पॉईंट ठरला आहे. आणि तुम्हालाही निर्भीडपणे भाषण करायचं असेल, तुम्हालाही मेडिटेशन, टेन्शन फ्री व्हायचं असेल, आनंदी जीवन जगायचं असेल तर आमच्या तीन दिवसाच्या वर्कशॉपला भेट द्या. भेटूयात आमच्या तीन दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षण कार्यशाळेत. आमचं पुस्तकही आहे, तुम्ही घरबसल्या मागू शकता. दिलेल्या नंबरवर संपर्क साधून. धन्यवाद.